नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिलं जातं. दोन हजार चोवीस या इंग्रजी कॅलेंडरनुसार या वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि मराठी कॅलेंडरनुसार विचार जर केला तर पहिला सण हा गुढीपाडवा असतो. परंतु असे काही सण जे आहेत ते आपण इंग्रजी कॅलेंडरनुसार साजरे करत असतो. तर लवकरच दोन हजार चोवीस हे चालू होणार आहे आणि या दोन हजार चोवीसमध्ये पहिला सण हा मकर संक्रांत असणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याच्या मकर राशीमध्ये प्रवेश होताच प्रत्येक शुभ कार्य जसे की लग्न, घर बांधणे किंवा घर खरेदी करणे, मुंडन करणे इत्यादी कामं जे आहे ते चालू होतात. अनेक ठिकाणी या याला खिचडी किंवा उत्तर नारायण किंवा लोहरी असं सुद्धा म्हटलं जातं. सनातन धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाते. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हाच मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. म्हणून यावर्षी मकर संक्रांतीचा सण हा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, दक्षिणा, स्नान यांना अतिशय महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान केले जाते. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीला आपण जुने रुसवे फुगवे विसरून प्रत्येकाला तिळगुळ देऊन नवीन वर्षाची सुरुवात करतो आणि म्हणूनच हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी ही नेसायची आहे, कोणते शुभ रंग आहे, त्याचबरोबर या संक्रांतीला अशी कोणती एक साडी आहे ती आपल्याला चुकूनही परिधान करायची नाही किंवा नेसायची नाही. त्याचबरोबर संक्रांतीला स्त्रिया बांगड्या भरत असतात. बांगड्या भरायला खूप महत्त्व दिलं जातं, परंतु बांगड्या भरताना आपल्याला काही चुका आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या रंगाची साडी ही आपल्याला या मकर संक्रांतीला नेसायची आहे. तर पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. प्रत्येक रंगाला स्वतःचे असे काही महत्त्व आहे आणि काही रंग हे शुभ असतात. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही रंग आहेत ते अशुभ मानले जातात. कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये असे काही रंगाचे वस्त्र आहे ते आपण परिधान करू शकत नाही, त्यातून नकारात्मक लहरी या प्रदान होत असतात आणि काही रंग असे असतात ते शुभ असतात, त्यातून सकारात्मक लहरी या प्रदान होत असतात.
म्हणून आपल्याला या संक्रांतीला पहिल्या रंगाची साडी म्हणजे हिरव्या रंगाची साडी ही परिधान करायची आहे. हिरवा हा रंग प्रगती आणि भरभराट, समृद्धी, सुसंवाद, स्थिरता, संतुलन, सहनशक्ती आणि चैतन्याचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच जेव्हा नवीन लग्न झालेली जी नवरी असते, जिची पहिली संक्रांत असते लग्नानंतर, तिला जी संक्रांत दिली जाते त्या संक्रांतीमध्ये हिरव्या रंगाची साडी ही दिली जाते. त्याचप्रमाणे जेव्हा नवरीचा साखरपुडा होत असतो, एंगेजमेंट होते, तेव्हा सुद्धा त्या मुलीला हिरवी साडी दिली जाते. म्हणून हिरव्या रंगाची साडी जी आहे ती तुम्ही या संक्रांतीला नक्कीच परिधान करू शकतात. यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. तर आपण या दिवशी लाल रंगाचे वस्त्र सुद्धा परिधान करू शकतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग हा तीव्रतेचे देखील प्रतीक आहे आणि तसेच हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. यामुळे तुम्ही या संक्रांतीला लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकतात. यानंतर पुढचा कलर जो आहे तो म्हणजे पिवळा रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेसू शकतात. पिवळ्या रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे. हळद सुद्धा पिवळ्या रंगाची असते आणि जेव्हा आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलीचं लग्न होतं त्यावेळेला मुली मुलीला हळद लावली जाते आणि हळद ही माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. आणि या रंगाचं वस्त्र परिधान केल्यामुळे आपला गुरुग्रह सुद्धा मजबूत होत असतो आणि हा संक्रांती दिवशी घालण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र सुद्धा परिधान करू शकतात. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी हा रंग ऊर्जा, महत्त्वाकांक्षा, दृढ विश्वास आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि गुलाबी रंग हा सर्वच महिलांचा आवडतीचा रंग मानला जातो. म्हणून या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा नेसू शकतात. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे जांभळा रंग. जांभळा हा रंग शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा या साऱ्यांवर खोल प्रभाव पडत असतो. हा रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो. यामुळे तुम्ही या रंगाचं वस्त्र सुद्धा परिधान करू शकतात. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. तर केशरी हा रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. यामधून आशा व्यक्त होते आणि या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रभावित होऊन नकारात्मकतेचा नाश होतो. म्हणून तुम्ही या दिवशी केशरी रंगाचं वस्त्र सुद्धा परिधान करू शकतात. तर तुम्हालाही सांगितलेले जे रंग आहेत तर हे रंग जे आहेत तर या संक्रांतीला आपण यापैकी कोणत्याही रंगाची साडी ही नेसू शकतो. आता यानंतर ना आपल्याला कोणत्या रंगाची साडी या मकर संक्रांतीला नेसायची नाही हे आपण पाहणार आहोत. तर पहा, मकर संक्रांतीला बऱ्याच वेळा काळी साडी नेसली जाते. काळ्या कलरची साडी घालून पूजा केली जाते, ववसलं जातं, देवांना ववसतात, सुवासिनींना ववसलं जातं आणि ही पूजा केली जाते. परंतु यावर्षी आपल्याला काळ्या रंगाची साडी ही संक्रांतीला घालायची नाही, ही पूर्णपणे वर्ज्य आहे. कारण प्रत्येक वर्षी जी संक्रांत येत असते तर तिचे वाहन, वस्त्र, उपवाहन, दिशा ही प्रत्येक वर्षी बदलत असते.
आणि यावर्षी तिने काळे वस्त्र हे परिधान केलेले आहेत आणि ती काळ्या वस वस्त्रावरती आलेली आहेत. यामुळे यावर्षी काळे वस्त्र हे पूर्णपणे वर्ज्य आहेत. चुकूनही आपल्याला यावर्षी काळ्या रंगाची साडी किंवा कपडे घालायचे नाही. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा नेसायची नाही. जरी तो शांतता दर्शवत असेल तरीही आपल्याला या मकर संक्रांतीला पांढऱ्या रंगाची साडीही घालायची नाही. तर सांगितल्याप्रमाणे काळी आणि पांढऱ्या जे दोन कलर आहेत तर या दोन रंगाच्या साड्या आपल्याला चुकूनही नेसायच्या नाही. यानंतर संक्रांतीला बांगड्या भरताना आपल्याला अशा काही चुका आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत. तर बघा, संक्रांतीला बांगड्या भरणे किंवा हळदी कुंकू करणे या गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं, कारण की बांगड्या भरणे किंवा हळदी कुंकू हे एक सौभाग्याचं लेणं आहे. यामुळे प्रत्येक स्त्रिया दोन का होईना बांगड्या या मकर संक्रांतीला भरतातच. बांगड्या ज्या आहेत तर या बांगड्या स्त्रियांच्या सोळा शृंगारांपैकी एक आहे. स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घातल्यामुळे त्याचे अनेक फायदे स्त्रियांना होत असतात. जसे की स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगलाच उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांचा चेहरा हा नेहमी तेज येते. दात दुखणे, रक्तदाब कमी जास्त होणे यावर बांगड्या अनुकूल परिणाम होतात. त्याचबरोबर बोबडेपणा किंवा तोत्रेपणावरती सुद्धा बांगड्यांचा उपयोग हा होत असतो. असे मानले जाते की बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. बांगड्या या हातामध्ये घातल्यामुळे हाताच्या नसांवर दाब पडून नसा या आपल्या हाताच्या मजबूत होतात आणि त्यांना बळ देण्याचे काम हे बांगड्या करत असतं, म्हणून हातामध्ये बांगड्या या घातल्या जातात. तर आपल्याला या मकर संक्रांतीला बांगड्या घालताना हिरव्या रंगाच्याच बांगड्या या आपल्याला हातामध्ये घालायच्या आहे. जरी आपण आपल्या हातामध्ये मोत्याच्या, सोन्याच्या किंवा चांदीच्या किंवा इतर कलरच्या आपण बांगड्या घालत असेल, परंतु आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाच्याच बांगड्या या घालायच्या आहे. कारण बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रिया लग्नानंतर हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. हिरवा हा रंग निसर्गाचा आहे आणि जर आपण या संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी आणि हिरव्या रंगाचे जर बांगड्या जर घातल्या तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. आणि त्याचबरोबर हिरवा हा रंग बुध ग्रहाचे प्रतीक आहे आणि यामुळे आपला बुध ग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. त्याचबरोबर बघा, आपण जेव्हा हिरव्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालणार आहे त्यावेळेला बांगड्या भरताना आपल्याला पूर्ण हातातल्या बांगड्या या काढून टाकायच्या नाही. एक तरी जुनी बांगडी ही आपल्याला हातामध्ये ठेवायची आहे आणि यानंतर बांगड्या या आपल्याला घालायच्या आहे. जर तुमच्या हातामध्ये जर बांगड्याच घालत नसेल, बांगड्याच नसेल आणि तुम्ही जर बांगड्या भरायला जाणार असेल तर अशा वेळी आपल्याला एक धागा हा आपल्या हातामध्ये बांधायचा आहे, उजव्या किंवा डाव्या कोणत्याही हातामध्ये बांधा आणि यानंतर आपल्याला बांगड्या या घालायच्या आहे.
त्याचबरोबर बांगड्या घालत असताना दोन्हीही हातांमध्ये सम बांगड्या घालायच्या नाही. सम म्हणजे दोन्ही हातामध्ये सहा सहा किंवा बारा बारा अशा बांगड्या घालायच्या नाही. जर तुम्ही एका हातामध्ये सहा बांगड्या घालणार असेल तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या घालायच्या आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीला लाखेचा चुडा हा घातला जातो. लाखेचा चुडा जो असतो तो मकर संक्रांतीला खूप महत्त्वाचा मानला जातो. यामुळे तुम्ही आवर्जून या मकर संक्रांतीला हिरव्या बांगड्या भरून झाल्यानंतर ना बांगड्यांच्या मागे लाखेचा चुडा हा आवर्जून घाला. आणि हा लाखेचा चुडा घालून हिरव्या बांगड्या घालून तेव्हा तुम्ही देवांना ववसतात किंवा एखाद्या सुवासनीला ववसता तर त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होत असतो. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून या मकर संक्रांतीला लक्षात ठेवायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.